नमस्कार, मी प्रांजली. लाखो करोडो लोक सेवा करतात, मग फक्त हजारो लोकांना स्वामी सेवेचा अनुभव, स्वामी सेवेची प्रचिती का येते याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? की त्या हजारोमध्ये तुम्ही का नाहीये, तुम्हाला का प्रचिती आली नाहीये आजपर्यंत? एवढी तुम्ही वर्षानुवर्ष सेवा करताय, मग तुम्हाला अनुभव कसा का येत नाहीये? तुमच्या मनात तर आहे की जशी मी सेवा करते तसे माझे प्रॉब्लेम्स वाढत चाललेले आहेत, घरात भांडणं होत आहेत, अशी मला कमेंट सुद्धा आलेली आहे. मग ही गोष्ट तुमच्यासोबत का घडत आहे? तुमच्या सेवेचे अनुभव जे आहेत, ती प्रचिती जी आहे ती तुम्हाला का मिळत नाहीये? तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे की तुम्ही फक्त कोणीतरी सांगितलं आहे तुम्हाला, व्हिडिओमधून तुम्ही ऐकलं आहे की ही ही सेवा करा, ही केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते आणि त्या त्या ताईंचं लाखोचं कर्ज हे झालेले आहे, त्यांचे मिस्टरांनी ड्रिंक करणं सोडून दिलेलं आहे, त्यांना संतान प्राप्ती झालेली आहे, म्हणून तुम्ही सेवा करताय. म्हणजे तुम्ही सेवा का करताय की समोरच्याला त्या सेवेचा अनुभव आला आहे म्हणून तुम्ही सेवा करताय. तुमचा त्या सेवेवर किती विश्वास आहे, तुमचा महाराजांवर किती विश्वास आहे हे तुम्ही नाही बघत. तुम्ही फक्त समोरच्याला अनुभव आलाय आणि मग आता तो मलाही येईल किंवा मला तो यायला पाहिजे हा डोक्यात विचार ठेवून तुम्ही सेवा जी आहे ती तुम्ही करत आहात. असं जर तुम्ही आयुष्यभर जरी सेवा केली तर तुम्हाला अनुभव येणार नाहीत. का येणार नाहीत? कारण भगवंतासमोर देवाला, ते कोणतेही असू द्यात, स्वामी असू द्यात, महादेव असू द्यात किंवा कृष्ण भगवान असू द्यात, कोणीही असू द्या, त्यांना तुम्ही किती फुलं अर्पण करताय, तुम्ही किती मोठी पूजा मांडणी करताय, तुम्ही रोज कोणकोणते त्यांना ड्रेस घालताय, रोज किती कपडे, कोणतं अत्तर त्यांना लावताय, त्यांच्यासाठी हे महत्वाचं नाहीये. महाराजांसाठी तुमचा भाव, तुमची भक्ती आणि तुमचा विश्वास महत्वाचा आहे. आणि आजकाल आपण 90% ताई व दादा हा ट्रॅक सोडतोय, ह्या मेन गोष्टी ज्या आहेत त्या सोडतोय आणि भलतीकडेच आपण ट्रॅक सोडून वळतोय. त्याच्यामुळे स्वामी सेवेचे अनुभव जे आहेत ते आपल्याला येत नाहीत. तुमच्याकडे काही नसू द्या, फक्त शुद्ध भाव ठेवून तुम्ही अगदी स्वामींसमोर एक दिवा लावला आणि सेवा केली तरी सुद्धा तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव जे आहे ते येतील. कारण का की तुम्ही बाकीचा तामझाम केला नाही, पण तुमचा भाव, तुमची भक्ती, ज्या वेळेला तुम्ही सेवा करताय त्या वेळेला तुमचं मन जे आहे ते एकाग्र होत आहे, स्वामींशी एकरूप होत आहे, त्या सेवेशी एकरूप होत आहे, म्हणून तुम्हाला अनुभव येतील. ही गोष्ट लक्षात ठेवा. ही गोष्ट तुम्हाला कोणीही सांगणार नाही. बाकी सगळं असं सेवा करा, तसं करा, हे करा, ते करा, पूजा मांडणी करा, सगळी माहिती मिळेल. पण हा जो मेन क्रक्स आहे की ज्यामुळे तुम्हाला अनुभव येत नाही, ही गोष्ट जी आहे तुम्हाला जास्त ऐकायला मिळणार नाही, त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि जी कोणती सेवा करताय ती मनापासून करा, विश्वासाने करा. आता तुम्ही म्हणाल की विश्वास आहे म्हणून तर सेवा करतोय, मग तुमचा विश्वास आहे तर तुम्ही दिवस का मोजताय? हो, मी 21 दिवसांची सेवा केली पण अनुभव आला नाही, मी 3 महिन्यांपासून सेवा करते पण मला अनुभव आला नाही, मी 6 महिन्यांपासून सेवा करते. कारण जिथे आपला विश्वास आहे तिथे आपण दिवस कधीच मोजत नाही. उलट चुकून माकून जर आपल्या डोक्यात विचार जरी आला की मी 3 महिन्यापासून सेवा करते अनुभव नाही आला, तर त्यावेळेला आपण स्वतःलाच म्हणतो की नाही, महाराज बघून घेतील, महाराजांना मला आत्ता द्यायचं नसेल, जेव्हा द्यायचं तेव्हा मला महाराज देतील, माझा महाराजांवर पूर्ण विश्वास आहे, मला फक्त माझे कर्म जे आहेत ते चांगले करायचे आहेत आणि त्याबरोबर सेवेची जोड मला द्यायची आहे. कारण प्रयत्नांती परमेश्वर. तुम्ही फक्त 24 तास दिवस रात्र तुम्ही सेवा करताय आणि तुम्ही म्हणाल की स्वामी सेवेने मला अनुभव येतील, स्वामी मला बसल्या बसल्या सगळं काही देतील, नाही. जी व्यक्ती कष्ट करते, मेहनत करते त्यालाच स्वामी जे आहे त्याची साथ देतात. प्रयत्नांती परमेश्वर म्हणजे प्रयत्न केले तरच तुम्हाला परमेश्वराची साथ मिळेल किंवा तुम्हाला आपण म्हणतो परमेश्वर दिसेल. त्याच्यामुळे आपले काम जे आहेत ते सुरू ठेवायचे आहेत आणि त्याच्यासोबत एक जोड म्हणून सेवा जी आहे ते आपल्याला करायचे आहेत. आता 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा 2024. तर गुरुपौर्णिमेनिमित्त तुमची कोणतीही एखादी इच्छा असेल, जसं की तुम्ही स्वतःचं घर घेण्यासाठी प्रयत्न करत आहात, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत, लोन होत नाहीये किंवा घरातले काही तयार होत नाहीयेत किंवा तुम्हाला एखादं घर आवडलेलं आहे तिथे थोडंफार काहीतरी चालू आहे, हो नाही हो नाही, संतान प्राप्तीसाठी तुम्ही ट्रीटमेंट घेत आहात, त्या ट्रीटमेंटचा तुम्हाला काही फरक पडत नाहीये, तुमचे रिपोर्ट्स जे आहेत ते नॉर्मल आहेत पण पॉझिटिव्ह रिझल्ट येत नाहीये, त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही स्वतःसाठी करू शकता किंवा तुम्ही आपल्या घरातील इतर मंडळींसाठी करू शकता. मिस्टरांच्या प्रमोशनसाठी, मुलाला एखाद्या कंपनीत जॉब लागावा यासाठी, मुला मुलींच्या विवाहासाठी ते तयार व्हावेत, म्हणजे तुमची छोट्यात छोटी मोठ्यात मोठी जी कोणती तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला त्या कार्यात मिळण्यासाठी तुम्ही ही जी सेवा आहे ती 1 जुलैपासून तुम्ही 21 जुलैपर्यंत 21 दिवसांची ही सेवा करू शकता. ताई, दादा, मुलं, मुली अगदी तुम्ही जिथे कुठे असाल तिथे करू शकता. यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही, त्यामुळे घाबरू नका की आम्ही हॉस्टेलला राहतो किंवा आम्ही बाहेर राहतो मग कसं करायचं काय करायचं, काही नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, अगदी देवासमोर दिवा लावायचा आणि तुम्ही देवघरासमोर आसन घेऊन सेवा करायला बसायचं आहे. बाकी कोणत्याही भानगडीत पडायचं नाही. असंच का तसंच का तसंच का, फक्त एक नियम जो आहे तो तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे, तो म्हणजे 21 दिवस तुम्ही नॉनव्हेज जे आहे ते वर्ज्य करा, नॉनव्हेज सोडा. बाकी ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. तुम्ही गावाला वगैरे कुठे गेला तिथे सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, कोणताही नियम नाही. तुम्ही ऑफिसला वगैरे जाता तिथेही तुम्ही काही खाऊ शकता.
असं काहीच नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की ही सेवा अगदी फक्त मनापासून 21 दिवस जर जमलं तर टायमिंग मात्र एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. आता एकच टायमिंग का ठेवायचं आहे? ज्या वेळेला टायमिंग एक असतो, आपली बसण्याची जागा एक असते, आपलं आसन एक असतं, तर त्या वेळेला त्या जागची जी एनर्जी असते त्या एनर्जीला सुद्धा तुमची वाट म्हणजे ती बघत बसलेली असते की ही व्यक्ती कधी येईल, कधी इथे बसेल, कधी याची आणि माझी एनर्जी एक येईल, ही व्यक्ती सेवा करेल. तर एवढं हे असतं. त्याच्यामुळे एका जागेवर बसून एकाच वेळेला एकाच टायमिंगला जर आपण सेवा केली ना त्याचे रिझल्ट सुद्धा बघा तुम्हाला खूप लवकर बघायला मिळतील आणि त्या एनर्जी ज्या असतात ना त्या तुम्ही फील सुद्धा करू शकता. पण ठीक आहे, कधी काही अडचण वगैरे आली, जमलं नाही तर तुम्ही मात्र टायमिंग चेंज करू शकता. पण असं करू नका की आज सकाळी सेवा केली, उद्या दुपारी करताय, परवा संध्याकाळी करताय, परत तेरवा दुपारी करताय, परत सकाळी करताय, असं करू नका. एखाद्या दिवशी नाही जमलं तर ठीक आहे, पण एक ते एक टायमिंग ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. आता सेवा काय करायची आहे? स्वामी चरित्र सारामृताचे ह्या 21 दिवसांमध्ये तुम्हाला 3 दिवसात एक, म्हणजे 3 दिवसात एक पारायण, असे 21 दिवसामध्ये तुम्हाला 7 पारायण करायचे आहेत. तसं तर तुम्ही रोज एक पाठ केला तर अतिशय उत्तम. स्वामी सारामृताचा रोज एक पाठ म्हणजे काय की पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत रोज पठण करायचं. याला 1.5 ते 2 तास तुम्हाला लागू शकतात. तर रोज असा एक पाठ या पद्धतीने तुम्ही 21 दिवसात स्वामी सारामृताचे 21 पाठ करू शकता संकल्पयुक्त. पण बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही, लहान मुलं आहेत, वर्किंग आहेत, काही तुमचे पर्सनल काही प्रॉब्लेम्स असतील, मग याच्यासाठी आपण काय करू शकतो, 3 दिवसामध्ये एक पारायण करू शकतो. म्हणजे आज समजा तुम्ही 1 जुलैला तुम्ही सुरुवात केली पारायण करायला, तर 1 जुलैला 1 ते 7 अध्याय वाचायचे, परत 2 जुलैला 7 पासून पुढे 7 अध्याय वाचायचे आणि तिसऱ्या दिवशी परत त्याच्या पुढचे 7 अध्याय वाचायचे. म्हणजे 3 दिवसामध्ये तुमचे 21 अध्याय जे आहेत ते वाचून होतात. म्हणजे 3 दिवसामध्ये तुमचं एक पारायण जे आहे ते कंप्लीट होतं. या पद्धतीने पहिली पद्धत काय की तुम्ही रोज एक पाठ करू शकता, रोज एक पारायण, या पद्धतीने 21 दिवसात 21 पारायण करू शकता. दुसरं, 3 दिवसामध्ये एक पारायण या पद्धतीने या 21 दिवसामध्ये जेवढे पारायण होतात 3 दिवसाला एक या पद्धतीने करू शकता. आणि तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही या 7 दिवसांमध्ये 7 दिवसांचं एक पारायण करू शकता. म्हणजे 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत स्वामी सारामृत रोज तुम्हाला जेवढे अध्याय वाचणं होतील त्या पद्धतीने तुम्ही वाचू शकता आणि या 7 दिवसामध्ये तो जो ग्रंथ आहे ते पूर्ण करू शकता. म्हणजे तुम्ही 7-7 दिवसाचं एक पारायण या पद्धतीने करू शकता किंवा अगदी तुम्ही दररोज एक अध्याय या पद्धतीने 1 जुलै ते 21 जुलै रोज एक अध्याय वाचन करू शकता आणि एक पारायण जे आहे ते स्वामी चरित्र सारामृताचं ते तुम्ही करू शकता. काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं बघा. यासाठी तुम्हाला नाही ना वेळ, तुम्हाला नाही ना शक्य, रोज एक अध्याय वाचा. महाराजांशी कनेक्ट होणं महत्वाचं आहे, त्यांच्याशी एकरूप होणं महत्वाचं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की दिवसभर सेवा केली, संपूर्ण तुम्ही रोज एक पाठ केला तरच महाराज तुम्हाला अनुभव देतील का? अजिबात नाही. तुम्ही रोज एक पाठ करताय पण एक मिनिट सुद्धा तुमचं मन एकाग्र होत नाहीये तर त्या सेवेला काहीही अर्थ नाही. या उलट तुम्ही फक्त रोज एक अध्याय वाचताय पण महाराजांशी एकरूप होऊन तुम्ही अध्याय वाचताय, नक्कीच तुम्हाला या सेवेचा अनुभव जो आहे तो बघायला मिळेल. आता याचं उद्यापन कसं करायचं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचा शेवटचा जो अध्याय असेल किंवा त्या दिवशीचं जे पारायण असेल ते तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, पूजा वगैरे कशी करायची ते मी पुढे तुम्हाला सांगेलच. ती पूजा वगैरे करून घ्यायची आणि महाराजांच्या आवडीचा स्वयंपाक जो आहे तो बनवायचा आहे. त्याचा नैवेद्य पोथीला वगैरे पूजा वगैरे करून दाखवायची आहे. एखादं जोडपं मिळालं तर त्यांना जेवू घाला, नाही मिळालं एखादा मुलगा मिळाला तो जेवू घाला, तोही नाही मिळाला केंद्रात, मठात, एखाद्या कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही शिदादान करू शकता, जे की मी स्वतः करते. कारण आपल्या वेळेला कोणी येत नाही बघा, किंवा बऱ्याच वेळेला आजकाल लोक जेवायला वगैरे येत नाहीत. मग सगळ्यात साधं सोपं उद्यापनाचा प्रकार म्हणजे घरामध्ये पोथीची पूजा वगैरे करायची, नैवेद्य दाखवायचा आणि घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये शिदादान जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही 21 दिवसामध्ये जे पारायण तुम्हाला 3-4 पद्धती सांगितल्या त्यापैकी जे कोणती पारायणाची पद्धत तुम्हाला योग्य वाटेल तुम्ही करू शकाल त्या पद्धतीने पारायण तुम्ही करू शकता आणि स्वामींच्या चरणी आपली जी सेवा आहे ती तुम्ही रुजू करू शकता. कुठे गावाला वगैरे जावं लागलं तर तुम्ही तिथे सुद्धा ते वाचन करू शकता, काहीही हरकत नाही. Shri Swami Samarth.